नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मी जाता त्यांचे काय, पण माणुसकी थांबली नाही. मृत सुमितच्या कुटुंबियांना तळेगाव दाभाडेतून 3 लाखांची केली मदत. सगळे सोयरे डोळे पुसतील, पुन्हा आपल्या कामी लागतील, उठतील बसतील हसून खिदळतील, मी जाता त्यांचे काय जाय. ही कविवर्य भारा तांबे यांची कविता आठवण्याचे कारण म्हणजे यालाही अपवाद असू शकतो याचा प्रत्यय येथील भेगडे आळीतील नागरिकांनी दिला. मृताच्या कुटुंबाला मदतीचा आधार देत समाजाने माणुसकीचा ठेवा पुढील काळासाठी जपून ठेवला. याबाबतची सविस्तर माहिती अशी: सुमित सुरेश भेगडे वय 36 याचे कर्करोगाने निधन झाले. सुमित हा आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. उपचारांवर मोठ्या प्रमाणात खर्च झाल्याने कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खालावली होती. सुमितच्या मागे आई वडील, पत्नी व 2 वर्षांचा मुलगा रायबा असा परिवार आहे. कुटुंबाला तातडीच्या आर्थिक आधाराची गरज होती. या पार्श्वभूमीवर माजी राज्यमंत्री बाळा भेगडे आणि ज्येष्ठ नेते गणेश भेगडे यांनी आर्थिक मदत करण्याचे आवाहन केले. त्याला समाजातून प्रतिसाद मिळाला. नगरसेवक संतोष भेगडे यांनी रायबाच्या शैक्षणिक दत्तक पालकत्वाची जबाबदारी घेतली. अल्पावधीतच 3 लाख रुपयांची मदत जमा झाली. जमा झालेली रक्कम कुटुंबाच्या भविष्यासाठी ठेवीच्या स्वरूपात ठेवली. या मदतीमुळे सुमितच्या वडिलांनी सर्वांचे आभार मानले. तसेच मदत देणाऱ्यांच्या ऋणात राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. सुमितच्या पालकांकडे सहायता निधी देताना माजी राज्यमंत्री बाळा भेगडे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. माजी राज्यमंत्र्यांनी दाखवली माणुसकी या उपक्रमात माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांनी वैयक्तिकरित्या 50,000 रुपयांची मदत करून माणुसकीचा आदर्श ठेवला. राजकारणापलीकडे जाऊन सामाजिक बांधिलकी जपली जाते याचे ठळक उदाहरण असल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. कैलासवासी सुमितचे वडील सुरेश, आई सुभद्रा यांच्याकडे मुदत ठेव पावती देण्यात आली. यावेळी माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, सामाजिक कार्यकर्ते कैलास भेगडे, पत्रकार विलास भेगडे, तुषार भेगडे, भास्कर भेगडे पाटील, संतोष भेगडे, समीर भेगडे, दिलीप भेगडे, अंकुश दाभाडे, किरण सातकर आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कंपनी बंद पडल्यानंतर वडिलांची नोकरी गेली. सुमितचे वडील सुरेश हे तळेगावमधील ईगल प्लास कंपनीमध्ये नोकरी करत होते. परंतु ईगल कंपनी 15 वर्षापूर्वी बंद पडली होती. त्यानंतर ते छोटी मोठी कामे करत असत. घरच्या शेतीवरच व सुमितच्या रिक्षाच्या माध्यमातून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालू होता.
सुमितच्या निधनामुळे उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला होता. अनेकांनी यावेळेस आगळीवेगळी माणुसकी दाखवली. काही जणांनी रक्कम दिली पण नाव जाहीर करू नका म्हणून मनाचा मोठेपणा दाखविला. तर ठेवीची पावती देताना छायाचित्र घेण्यासाठी आलेल्या अंकुश दाभाडे या छायाचित्रकाराने छायाचित्रणाचे कोणतेही शुल्क न घेता उलट आर्थिक मदत दिली. तसेच अनेकांनी मदतीचा हात तातडीने दिला. त्यामुळे थोड्याच दिवसामध्ये 3 लाखांचा निधी जमा झाला.
कुटुंबाला आधार देण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. आत्ताच कैलास भाऊनी संपूर्ण विषय आपल्या सर्वांच्या समोर सांगितला. खरं तर हा एक आपण आदर्श निर्माण केल्यासारखी गोष्ट आहे. भेगडेवाडी असो किंवा तळेगाव शहरात अशा पद्धतीने ज्यावेळेस एखादी घटना घडते त्यावेळेस त्या कुटुंबाला मदत करणाऱ्या दातृत्वाच्या माध्यमातून जी भावना तयार होते ती सुरेश भाऊ असेल, सुभद्रा वहिनी असतील, हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आत्ताच विलास भाऊ, तुषार भाऊ, भास्कर भाऊ, समोर बसलेले आपले सगळे प्रमुख आहेत. दहाव्याच्या दिवशी आपण सगळ्यांनी तो निर्णय केला होता आणि खऱ्या अर्थाने त्या दिवसापासून आपल्या सुमित भेगडे सहाय्यता निधी ग्रुपवर आम्ही बघत होतो रोज विलास भाऊने अपडेट केलेल्या प्रत्येक गोष्टी. ही भावना तयार झाली आणि त्या माध्यमातून जी रक्कम या ठिकाणी आता उभी राहिलेली आहे, साधारणतः सगळी मिळून 3 लाखाच्या आसपास ही रक्कम असून दर महिन्याला साधारणतः यामधून एक 2.75 ते 3 हजारापर्यंतची रक्कम ही सुरेश भाऊंना त्या ठिकाणी कुटुंबासाठी एक आधार म्हणून त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामध्ये बाळा सगळं ते काम नियोजन करतो. हे करत असताना सुमितच्या पत्नीला राज्य सरकारच्या संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून ज्या अशा कुटुंबातल्या विधवा महिला भगिनी असतात त्यांना साधारणतः सरकारने आता 2000 रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. म्हणजे ती 2000 रुपयाची रक्कम देखील दर महिन्यात त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटवर जमा होणार आहे. त्याचबरोबर आपले ज्येष्ठ नगरसेवक संतोषराव छबुराव भेगडे यांनी सुमितच्या मुलाचा त्या ठिकाणी शिक्षणाचा संपूर्ण खर्च करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हे काम आपण सगळे एकत्र आलो म्हणून ते खऱ्या अर्थाने काम उभं राहिलेले आहे आणि त्यामधूनच आज आपण हा निर्णय केल्यानंतर सगळ्यांनी तो निधीची जी FD आहे ती सुरेश भाऊंच्या हातामध्ये देण्याचा या ठिकाणी निर्णय करत असताना ही मदत खूप मोठी आहे असंही म्हणता येणार नाही, परंतु कुटुंबाला कुठेतरी आधार मिळावा या भावनेतून आपण सगळ्यांनी प्रयत्न केला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.